ही कथा आहे बाराशे शतकातील श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सानिध्याने पावन झालेले केंदूर शिरूर येथील श्री संत कान्हुराज महाराज यांच्या तपश्चर्येनं प्रसन्न झालेल्या रेणुका देवीची. समाधी अवस्थेमध्ये तल्लीन असताना रेणुका देवीनं दर्शन दिलं व वर दिला. कान्हुराज महाराज यांनी तुझे दर्शन मला सर्व सदाकाळ व्हावे ही इच्छा व्यक्त केली. हे ऐकून देवीनं प्रसन्न चित्तानं तथास्तु म्हणाली, परंतु असे सांगितले की मी प्रकट रूपानं येणार नाही तर गुप्त रूपाने येईन आणि एक अट घालती. मी फक्त तुलाच दिसेल आणि तुझ्या पाठोपाठ येईन, पण तू मात्र माझ्या वचनावर विश्वास ठेवून तू प्रवास कर. निष्कारण शंका येऊन मागे वळून पाहू नकोस. जर तू मागे वळून पाहिलंस तर मी जेथे असेल त्या स्थळी वास करून राहील, पुढे येणार नाही. पुढील प्रवास सुरू झाला. पुढे कान्हुराज महाराज व मागे रेणुका देवी चालू लागली. देवीच्या पायातील नुपुरांचा व पैंजणांचा आवाज येत होता आणि अचानक तो आवाज बंद झाला. या क्षणी कान्हुराज महाराजांनी मागे वळून पाहिलं असता त्याच क्षणी देवी कन्हेरसर गावच्या ओढ्याच्या काठावर गुप्त झाली. त्यावेळीस कान्हुराज महाराज यांनी देवीची स्तुती सुरू केली. देवी तात्काळ प्रकट झाली. त्यावेळी कान्हुराज महाराज यांनी देवीला त्यांच्या गावी येण्यास विनंती केली. देवीला ए माई ए माई अशी विनवणी केली. याचमुळे ह्या देवीला इथे यमाई असं नाव पडलं. परंतु देवीनं घातलेल्या अटीप्रमाणे देवी म्हणाली, मी आता याच ठिकाणी वास करून राहील. ओढ्याच्या उत्तरेला घनदाट बन आहे, तिथे मी निरंतर वास करेन. या ठिकाणी मी भक्तांकडून सेवा करून घेईल. ज्याचे त्याचे भक्तीप्रमाणे मी प्रसन्न होऊन त्यांचे मनोरथ पूर्ण करेन. तुझीही सेवा ह्याच ठिकाणी मी घेईन. हे ठिकाण केंदूरपासून फार दूर नाही, म्हणून तुला इथे येणे जाणे सहज जमेल आणि पूजामध्ये ही अंतर येणार नाही. मातेचा आदेश मानून कान्हुराज महाराज यांनी देवीची कन्हेरसर याच ठिकाणी मनोभावे नित्यनियमानं पूजा केली. अशी ही रेणुका माता अंबाबाई जगदंबा इथे अव अवतीर्ण झाली. कालांतरानं या ठिकाणी मंदिर स्थापन केलं गेलं. येथे सकाळ संध्याकाळ आरती होते. दर मंगळवारी आरतीनं मंदिराला प्रदक्षिणा घातली जाते. दर पौर्णिमेस देवीची पालखीतून गावातून मिरवणूक काढली जाते. या मंदिराचा प्रथम जीर्णोद्धार हा शके अठराशे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस साली झाला. ह्या मंदिराच्या दगडी बांधकामावर असलेले तोंडात एक, शेपटीमध्ये एक व चार पायांमध्ये असे हत्ती पकडलेले एका प्राण्याचं चित्र आहे. हेच चित्र जंजिरा, मुरुड, महाराष्ट्र किल्ल्यांमध्येही आढळते. आज चैत्र पौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. आज दिनांक न्यूज मराठीसाठी श्रीनिवास रेणुकादास.